देव नमस्कार.
नमस्कार.
काय करताय?
काय नाही.
काय आणलंय हे?
ही हे आहे.
काय?
व्हिडिओ करायचं.
व्हिडिओ करायचं. आणि आता काय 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 व्हिडिओ आहे बघा. आता आपल्याला काय करायचं इथं पुढं?
हे.
व्हिडिओ करायचे चांगले चांगले. हा, जवळ ये जरा. मग आता ही लागणार आपल्याला पहिल्यांदा सेल्फी स्टिक. ही अशी लांबडीच्या लांबडी सेल्फी स्टिक होणार. ही प्रॉपर सेल्फी स्टिक आहे. आपल्याला कुठे कितीही लांबून जर करायचं असेल तर हा बोयाचा आहे कॉलर माईक. असा मस्तपैकी असा कॉलर माईक लावून आपले ब्लॉग होणार आहे सगळे आता इथनं पुढं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे DJIचा osmo gimbal. आता गिम्बलवर आपण शूट करणार आहे मस्तपैकी. श्री स्वामी समर्थांचं नाव घेऊन आपण या नवीन इक्विपमेंट आपण खोलतोय आता. कालच आम्ही कोल्हापूरमधून आणले. कसं आहे, ऑनलाईन खरेदी करत नाही याचा अर्थ असा आहे, इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत, जर काय प्रॉब्लेम झाले तर ऑनलाईनवरती कुठेही काही रिपेअर नाही, हे प्रॉब्लेम खूप असतात. म्हणून ऑफलाईन आम्ही दिव्या सेल्स कोल्हापूरमधून आम्ही खरेदी केलं आहे. अतिशय सुंदर असं प्रोडक्ट आहे. बघूया. गणपती बाप्पा मोरया. थांबा, कुठून खोलायचं? नाही, थांबा, इकडून आहे, इकडून आहे. इथं आहे पॅकिंग, कंपनीचं पॅकिंग आहे. ओपन इथं लिहिलेलं आहे. तर अशा पद्धतीनं मस्तपैकी आपला आलेला आहे. काय देवम, ही आहे त्याची बॅग. या बात आहे. ही आलेली आहे ह्याची लेदरची बॅग ओस्मोची. हे आहे क्लॅम्पर, मोबाईलचा क्लॅम्पर, मोबाईल. हा आहे DJIचा गिम्बलचा हँडल. हा आहे मस्तपैकी हँडल, असा हा स्टँड. आणि हा आहे क्लॅम्पर.
हा क्लॅम्प असा मस्तपैकी बसणार आणि आ गया फायनली DJIचा गिम्बल. हा आलेला आहे गिम्बल. सगळ्यांच्या देखत ओपन करतोय. वाव, हा आलेला आहे गिम्बल. सगळ्यात छान मस्तपैकी पहिल्यांदा मी वापरतोय. ऑन वगैरे करून तुम्हाला दाखवतो. हा मस्तपैकी इथे फिट होणार आणि ये मेरा चालू अभी हो जाएगा. रुको, थांब बाबा, थांब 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 थांब, नाही ते नाही दाबायचं. ऐसा है, सब हो जाएगा, सब हो जाएगा, चालू हो जाएगा, बंद हो जाएगा. तर आता याला इन्स्टॉलमेंट करतो मस्तपैकी ॲप घेऊन. आणि हा आपला आहे फायनली गिम्बल. तुम्हाला दाखवतो लगेच काय काय होणार आहे यामध्ये. चला, ओके, रेडी.